ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक रुपयात पीकविमा योजना बंद केल्याने शिवसेनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांची जिल्हा कृषी कार्यालयावर धडक. एक रुपयात पीकविमा योजना बंद केल्याने शिवसेनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी अमरावती जिल्हा कृषी कार्यालयावर धडक दिली. पीक विमा योजनेतील पीक कापणी प्रयोगाची अट रद्द करण्याची शिवसेनेची मागणी आहे. कृषीमंत्री कोकाटेंच्या फोटोला चपलांचा हार घालून यावेळी निषेध केला. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचं उग्र आंदोलन झालं. यावेळी प्रकाश मारोटकर आपली प्रतिक्रिया देताना काय म्हणाले ते पाहूया.
भवानी. शेतकऱ्यांचा एक रुपयात पीक विमा बंद करणाऱ्या कृषी मंत्र्याचा निषेध असो. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मुर्दाबाद. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मुर्दाबाद. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्याचा निषेध असो. कृषी मंत्री राजीनामा द्या. जय भवानी. अरे आवाज कुणाचा? कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मुर्दाबाद. कृषी मंत्री माणिक कोकाटे मुर्दाबाद. शेतकऱ्यांच्या पीक विम्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्याचा निषेध असो. एक रुपयात पीक विमा योजना बंद करणारा कृषी मंत्री मुर्दाबाद.
शेतकऱ्यांकरता एक रुपयात पीक विमा काढली होती ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारने. एक वर्ष ही योजना चालू ठेवली आणि एक वर्षानंतर एक रुपयात पीक विमा योजना ही कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि फडणवीस सरकारने बंद केली. याबाबत आज आम्ही त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो, कारण शेतकऱ्यांच्या जीवनाशी खेळ हे सरकार खेळत आहे. एकीकडे ही पीक विमा योजना बंद करण्याचा घाट या सरकारचा असल्यामुळे एक रुपयात पीक विमा देण्याची योजना ही बंद केली आणि जे त्याच्यामध्ये पीक नुकसानीची नुकसान भरपाई देण्याचे जे नियमअटी होत्या त्याच्यात सुद्धा बदल करून पीक कापणी प्रयोगावर फक्त ह्या नियमअटी आणलेल्या आहे. त्यामुळे आज जिल्हा कृषी अधीक्षकांना आम्ही निवेदन देऊन इशारा दिला की 7 दिवसात एक रुपयात पीक विमा योजना बंद केल्याची घोषणा रद्द करावी आणि शेतकऱ्यांना एकच रुपयात पीक विमा द्यावा, अन्यथा शिवसेना कृषी मंत्र्यांना या अमरावती जिल्ह्यात पायी ठेवू देणार नाही, असा इशारा आज या ठिकाणी देतो.